नमस्कार, मी श्रावणी संपत जोगदंड, श्री सयाजीनाथ महाराज विद्यालय आठवी क ची विद्यार्थिनी आज तुमच्या समोर विषय मांडत आहे गाय आणि शेतकरी. गाई गाई दूध दे, गाई गाई दूध दे, दूध दिले वासराला, दूध दिले वासराला, वासरा वासरा बळ दे, वासरा वासरा बळ दे, बळ दिले नांगराला, नांगरा नांगरा कस दे, नांगरा नांगरा कस दे, कस कस दिला कणसाला, कस दिला कणसाला, कणसा कणसा पीक दे, कणसा कणसा पीक दे आणि माझ्या शेतकऱ्याचं जीवन हे आयुष्यभर सुखी होऊ दे आणि माझ्या शेतकऱ्याचं जीवन हे आयुष्यभर सुखी होऊ दे. या युक्तीप्रमाणे या युक्तीप्रमाणे गाईचं आणि शेतकऱ्याचं नातं हे एखाद्या आई मुलाप्रमाणे आहे असं मला वाटतं. आज आज तंत्रज्ञानाच्या विकासामुळे गाईचं महत्व हे कुठेतरी कमी होताना मला तरी जाणवत आहे. अरे अरे गाईच नसतील, अरे गाईच नसतील तर कसं कळेल तुमच्या मुलांना गाईचं शेण म्हणजे काय असतं? अरे अरे गाईच नसतील तर कसं कळेल तुमच्या मुलांना गाईचा चारा म्हणजे काय असतं? अरे गाईच नसतील, अरे गाईच नसतील तर कसं कळेल तुमच्या मुलांना गोमाता या शब्दाचा अर्थ? अरे जर तुम्ही एखाद्या शेतकऱ्याला विचारलं, बाबा रे तुम्ही गाईच्या शेणाचं महत्व सांगू शकता का, तर तो सांगतो, कारण त्या शेतकऱ्याला ती गाय आपल्या माईसारखी असते. पण पण त्या शेतकऱ्याची अवस्था आज एवढी बिकट आहे म्हणून मला या इलेक्ट्रॉनिक मीडियाला सांगावंसं वाटतं, जरा जरा फिरवा की तुमचे कॅमेरे उसाच्या पाचटीत हाडं मोडणाऱ्या आया बहिणींकडं. दाखवा दाखवा या जगाला जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. दाखवा दाखवा शेतकऱ्यांच्या मुलांच्या हरवलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तकं. दाखवा दाखवा शेतकऱ्याचं मरण दाखवा आणि कोरडं ठाक धरण दाखवा, कोरडं ठाक धरण दाखवा आणि पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा माईक घेऊन शेतकरी माझा राजा हे म्हणून दाखवा, शेतकरी माझा राजा हे म्हणून दाखवा. कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये अख्खं जग थांबलं होतं, पण माझा शेतकरी माझा शेतकरी असा एकमेव माणूस होता जो आपलं काम अहोरात्रपणे अहोरात्रपणे काम करत होता. हाडाची काडी करून हाडाची काडी करून तो तिथं राबतोय, हाडाची काडी करून तो तिथं राबतोय, म्हणूनच आज आपण इथं दिसतोय, म्हणूनच आज आपण इथं दिसतोय. काट्या कुट्याचं जिनं ज्याचं, काट्या कुट्याचं जिनं ज्याचं, तो साऱ्या जगाला भाकरी देतोय, तो साऱ्या जगाला भाकरी देतोय आणि साऱ्या जगाला भाकरी देणारा माझा शेतकरी बाप हा कधी कधी उपाशीच झोपतोय, हा कधी कधी उपाशीच झोपतोय. आणि आणि अशीच काही माझ्या गाईची अवस्था आज पाहायला मिळते. तुम्ही तुम्ही कधी कत्तलखान्यात गेला नसाल तर फक्त एकदा कत्तलखान्यात जाऊन बघा. त्या कत्तलखान्यामध्ये गायींना नेलं जातं, गायींना नेल्यानंतर ना त्यांना दहा बारा दहा बारा दिवस त्यांना उपाशी ठेवलं जातं आणि कितीतरी डिग्री तापमान होईपर्यंत ते पाणी तापवलं जातं आणि तेच पाणी तेच पाणी त्याच गायींच्या अंगावर टाकलं जातं. का का तर त्यांची कातडी मोकळी व्हावी म्हणून. व त्यांना मशिनींमध्ये टाकलं जातं, त्यांना कापलं जातं, त्यांची हाडं एकीकडे केली जातात, त्यांचं मांस एकीकडे केलं जातं. अरे अरे आज या देशामध्ये जर गायीची हत्या होत असेल तर आज पुन्हा एकदा म्हणावं लागेल, गाय वाचवा आणि देश वाढवा, गाय वाचवा आणि देश वाढवा. माझा भारत माझा भारत हा एक कृषी प्रधान देश आहे.
माझा भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान बनवणारा माझा शेतकरी आज हा कुठेतरी हरवतच चालला आहे, आज हा कुठेतरी हरवतच चालला आहे. आज पहिल्यांदा भारत मातेचा जवान सीमेवर लढत होता, पहिल्यांदा भारत मातेचा जवान सीमेवर लढत होता, पण आज किसानही लढतोय आणि शहीद होतोय, पण आज किसानही लढतोय आणि शहीद होतोय. अरे अरे जर टोमॅटोचे भाव वाढले, अरे जर टोमॅटोचे भाव वाढले तर लगेचच पेपरामध्ये बातमी छापून येते, टोमॅटोचे भाव वाढल्यामुळे नागरिकांच्या पोटावर पाय. पण तोच टोमॅटो जेव्हा पाच ते दहा रुपयांनी विकला जातो तेव्हा अशी बातमी कुठे सहसा छापून येत नाही की टोमॅटोचा भाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या पोटावर पाय. अशी बातमी जर छापून आली तर माझा शेतकरी राजा हा नक्कीच कुठेतरी पुढे जाताना मला दिसून येईल. आज आज आपल्या महाराष्ट्रातील राजकारणाची परिभाषा बदलायची असेल, आज आपल्या महाराष्ट्रातील राजकारणाची परिभाषा बदलायची असेल तर येणाऱ्या काळातील नेतृत्व हे प्रस्थापितांच्या बंगल्यावर नव्हे तर शेताच्या बांधावर निर्माण झाली पाहिजे. तर माझा शेतकरी खऱ्या अर्थाने संघटित झाला असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आज जर शहरातल्या मुलांना सांगितलं बाबा रे तू शेण उचल, तर ती मुलं ई शी एवढं घाण आम्ही कसं उचलू असं म्हणतात. पण तेच काम पण तेच काम जर तुम्ही शेतकऱ्याच्या पोराला सांगितलं तर तो शेतकऱ्याचा पोरगा करतो. जाता जाता एवढंच म्हणेल, जाता जाता एवढंच म्हणेल, हाता तोंडाचा घास गेला पिकं गेलं ना वाहुनी, हाता तोंडाचा घास गेला पिकं गेलं ना वाहुनी, हंबरती गुराढोरा हंबरती गुराढोरा धनाला पाहुनी, हंबरती गुराढोरा धनाला पाहुनी, गाई म्हशी ज्याच्या प्याऱ्या, गाई म्हशी ज्याच्या प्याऱ्या, तो माझा शेतकरी न्यारा, तो माझा शेतकरी न्यारा. जाता जाता सर्वांनी एक गोष्ट द्यायची, भारत माता की वंदे.